yawal शहरातील बसस्थानकात असलेल्या श्री काळभैरव मंदिरात देखील गुरुवारी गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी आलेल्या भाविक भक्तांना 1.5 क्विंटल मसाली भातपासून तयार केलेला महाप्रसाद वितरण करण्यात आला. हा संपूर्ण कार्यक्रम गुरुवार दिनांक 10 july रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत चालला. भाविक भक्तांनी दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील 10 वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज सकाळी 8 ते 12 आहे. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका. yawal येथील बसस्थानकात काळभैरव मंदिर आहे. या मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील गुरुपौर्णिमा उत्सव साजरा करण्यात आला. या ठिकाणी आरती डॉक्टर कुंदन फेगडे, पुंडलिक बारी, नितीन महाजन, रामभाऊ सोनवणेसह मान्यवरांच्या हस्ते पार पडली. तर या ठिकाणी दाते अनिल कोलते व रामू राजस्थानी यांच्या वतीने 1.5 क्विंटल मसाली भाताचा प्रसाद तयार करण्यात आला आणि तो प्रसाद मंदिरात दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांमध्ये वितरण करण्यात आला. सदर महाप्रसाद वितरण भाजपाचे माजी तालुकाध्यक्ष उमेश फेगडे, दिनेश क्षीरसागर, VC Jadhav, Anil Kolte, Ramu राजस्थानीसह मान्यवरांच्या उपस्थितीत वितरण करण्यात आला. सायंकाळपर्यंत भाविक भक्तांनी श्री काळभैरव मंदिरात दर्शनासाठी गर्दी केली होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत.
19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
असं लंबा करू का?
हा, तसं सगळे येतील मग.
चल रे बेटा, चला चला या. अरे या इकडे. चल चल बेटा, चला बेटा, चल चल.
लाडू बेटा, लाडू.
आपली गाडी का बघा.